सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
संविधानाचा हम सब, हम सब, हम. भारतीय संविधान दिन आणि या संविधान दिनानिमित्त नवीन एसटी स्टँड ते हुतात्मा स्मारक भव्य संविधान सन्मान रॅली, संविधान सन्मान रॅली आयोजित केलेली आहे. तरी या संविधान सन्मान रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे ही नम्र विनंती. हम सब, हम सब, हम सब. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. आमचं संविधान, आमचं संविधान. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. आमचे संविधान,
आमचा अभिमान.
भारतीय संविधान. भारतीय संविधान दिनानिमित्त भारतीय संविधान सन्मान रॅली, भारतीय संविधान सन्मान रॅली, या सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नवीन एसटी स्टँड ते हुतात्मा स्मारक या मुख्य रस्त्यावर आणि भारताचे संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. हम सब, हम सब. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. आमचे संविधान, भारतीय संविधान.
हम सब, हम सब भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, हम सब, हम सब भारतीय संविधानाचा, आमचा अभिमान, आमचा अभिमान, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, आमचा अभिमान, भारतीय संविधानाचा, हम सब, हम सब भारतीय संविधानाचा, हम सब. सर्वात मोठी लिखित स्वरूपातील राज्यघटना लिहिली आणि त्या राज्यघटनेचा आपण जनजागृती संविधान दिनाच्या निमित्तानं आपण सर्व नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावे अशी नम्र विनंती करण्यात आलेली आहे. हम सब, हम सब भारतीय संविधान दिनाच्या, भारतीय संविधान दिनाच्या, हम सब, हम सब भारतीय संविधान दिनाच्या, आमचा अभिमान, आमचा अभिमान, आमचे संविधान, आमचे संविधान, हम सब, हम सब भारतीय संविधान दिनाच्या, भारतीय संविधान दिनाच्या, हम सब.
दिसणार आहेस, दिसणार आहेस त्या. काय झाले गुडघ्या? चुकली.
Hello, hello.
कारण 26 नोव्हेंबर 1949ला आपल्या देशाने संविधान स्वीकारले.
तुम्हा सगळ्यांना माहित आहे, आपला देश जेव्हा ब्रिटिशांच्या ताब्यात होता तेव्हा इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी या देशातील हजारो क्रांतिकारक लढले, तुरुंगात गेले, गोळ्या झेलल्या, काहींनी हौतात्म्य पत्करलं. तेव्हा कुठे आपल्या देशाला लढून स्वातंत्र्य मिळालं. आणि मिळालेलं स्वातंत्र्य टिकवायचं कसं, चालवायचं कसं, या देशाचं नियम कायदे करण्यासाठी जी संविधान सभा अस्तित्वात आली, या संविधान सभेनं 3 डिसेंबर 1946 ते 26 नोव्हेंबर 1949 एवढ्या मोठ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये 2 वर्ष 11 महिने 17 दिवस जगातल्या 60 पेक्षा जास्त देशांचा अभ्यास करून या देशाचं जगातील सर्वात मोठं लिखित संविधान तयार केलं. हे संविधान तयार करण्यामध्ये या देशामध्ये 389 सदस्यांची जी संविधान समिती होती त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि या संविधान समितीमध्ये ज्या 22 समित्या होत्या त्यामध्ये सगळ्यात महत्वाची होती मसुदा समिती. या मसुदा समितीचे अध्यक्ष होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली या देशाच्या संविधानाचा मसुदा तयार केला. भारताच्या गॅझेटमध्ये त्यावेळेला तो प्रकाशित झाला आणि देशातल्या सर्व नागरिकांना आवाहन केलं की हा देश कसा चालवायचा, या मसुद्यामध्ये तुम्ही दुरुस्ती सुचवू शकता. त्याप्रमाणे या मसुद्यावरती 7335 दुरुस्त्या आल्या, 2473 दुरुस्त्या स्वीकारल्या आणि 395 कलम 8 परिशिष्ट असणारी जगातली सर्वात मोठी संविधान राज्यघटना अस्तित्वात आली. ज्या दिवशी आपण हे संविधान स्वीकारले तो दिवस होता 26 नोव्हेंबर 1949 आणि त्यानंतर 26 जानेवारी 1950 ला आपण हे संविधान देशभरात लागू केलं आणि आपला देश लोकशाही प्रधान बनला. गेली 75 वर्ष झालं संविधानाप्रमाणे आपला देश सुरू आहे आणि या देशामध्ये सगळीकडं संविधानातील राष्ट्रीय मूल्ये रुजवण्यासाठी तळागाळामध्ये काम करणारे सगळे कार्यकर्ते, नागरिक, बंधू भगिनी यांचं मोठं योगदान आपल्या देशाच्या उभारणीमध्ये आहे. तेव्हा असंच योगदान इथून पुढच्या काळात सुद्धा लोकशाही टिकवण्यासाठी, लोकशाहीचा आत्मा असणारं संविधान टिकवण्यासाठी आपण संविधान सन्मान दिनाच्या दिवसापासून एक संकल्प करायचा असतो. दरवर्षी संविधान दिनाला आपण संविधान प्रतिज्ञा घेतो, किंबहुना शाळा महाविद्यालयामध्ये दररोजच आपण संविधान प्रतिज्ञा घेतो. आम्ही भारताचे लोक इथं पासून आपण सुरुवात करतो. हे संविधान कुठल्या एका पंथाला, व्यक्तीला अर्पण केलेलं नसून, कुठल्या एका मोठ्या नेत्याला अर्पण केलेलं नसून, हे संविधान आपण देशातल्या सगळ्या नागरिकांनी स्वतः प्रत अर्पण केलेलं आहे. आणि म्हणून हे संविधान टिकवण्याची जबाबदारी सुद्धा आपलीच आहे. आणि हे संविधान टिकवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी कटिबद्ध होऊया, एवढंच मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान.